नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकऱ्याकरता या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. रब्बी हंगाम अनुदान हेक्टरी दहा हजार रुपये मदत जमा होण्याबाबतचा GR महाराष्ट्र शासनाने तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित केलेला आहे. हा GR आपण या ठिकाणी महत्त्वाच्या मुद्द्यासहित या ठिकाणी बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर GR या ठिकाणी आपण बघूया. राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्याला येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता विशेष मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा GR दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे. शासन निर्णय जुलै दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात पुणे, नाशिक व अमरावती विभागातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता प्रति हेक्टरी रुपये दहा हजार प्रमाणे तीन हेक्टर मर्यादेत विशेष मदत. अतिरिक्त मदत देण्याकरता संदर्भाधीन दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस शासन निर्णयान्वये निश्चित कर केलेल्या दरानुसार एकूण रुपये सतराशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मुद्दा नंबर तीन मध्ये संदर्भातील अनुक्रमांक एक येथे नमूद दिनांक चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांनी माहिती विविध नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी. म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटी पोर्टलद्वारे या ठिकाणी ही थेट रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे आणि याची यादी तयार करण्यासंदर्भात अधिकाऱ्यांना सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. आणि ज्यावेळेस ही यादी या ठिकाणी फायनल तयार करणे होईल त्यानंतर ही रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मुद्दा नंबर तीन मधील अ, चालू हंगामामध्ये यावर्षी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने तसेच सर्व संबंधितांनी कटाक्षाने काळजी घ्यावी. म्हणजे या ठिकाणी मदत देताना द्विरुक्ती म्हणजे दुजाभाव या ठिकाणी झाला नाही पाहिजे. कोणत्याही शेतकऱ्याला डबल डबल ही मदत दिल्या गेली नाही पाहिजे आणि कोणताच शेतकरी या निधीपासून वंचित या ठिकाणी राहिला नाही पाहिजे.
तसेच मुद्दा नंबर चार आणि पाच हा सुद्धा महत्वाचा आहे. वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्का आपत्तीकरता विविध केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. मुद्दा नंबर पाच, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीचे आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये, याकरता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. म्हणजेच निधीचा वाटप करताना त्याचे काटेकोर पालन या ठिकाणी करावे. तसेच या ठिकाणी मदत करताना अटी व शर्तीचे पालन या ठिकाणी करावे. तसेच याद्या या ठिकाणी फायनल झाल्यानंतर त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात यावा आणि निधी हा बँकेच्या कर्ज खात्यामध्ये, संबंधित शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये या ठिकाणी वळती करू नये याचे कडक आदेश या ठिकाणी शासनाने संबंधित जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहेत. त्यांनी तसे आदेश बँकांना या ठिकाणी देण्याचे सांगण्यात आलेले आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, या जी आर प्रमाणे आता तहसील ऑफिसमध्ये या शेतकऱ्यांच्या याद्या या ठिकाणी पोर्टलवर या ठिकाणी ऑनलाईन टाकण्यात येत आहे आणि लवकरात लवकर ह्या याद्या टाकून झाल्यानंतर त्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावर या ठिकाणी प्रसिद्ध करण्याच्या सांगण्यात आलेले आहे. आणि सर्व प्रक्रिया झाल्यानंतर ज्यांच्या ज्या शेतकऱ्यांचा फार्मर I D काढलेला आहे त्या संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी सरळरित्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D या ठिकाणी काढलेला नाही त्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यावी आणि या ठिकाणी त्यांना सुद्धा मग हा निधी जमा होण्यास कोणत्या प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. आणि शक्यतो त्यांनी त्यांचा फार्मर I D सुद्धा या ठिकाणी लवकर काढून घेण्यात यावा. जवळपास सात ते आठ दिवसामध्ये हा फार्मर I D या ठिकाणी जनरेट होत असतो. महाराष्ट्र राज्यामधील एकोणतीस जिल्ह्यामधील दोनशे ब्याऐंशी तालुक्यामध्ये हा निधी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या अगोदरचा जी आर या ठिकाणी अगोदर प्रकाशित करण्यात आलेला होता. तो जी आर सुद्धा आपण या ठिकाणी समजावून सांगण्यात आलेला आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. दोनशे ब्याऐंशी तालुके एकोणतीस जिल्ह्यामधील या संबंधी सर्व माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी दिलेली आहे. त्या एकोणतीस जिल्हे दोनशे ब्याऐंशी तालुक्यामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी या ठिकाणी जमा होणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम अनुदान हेक्टरी दहा हजार रुपये मदत या संदर्भातला होता महत्वपूर्ण जी आर. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. जय जवान, जय किसान.